स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मी एक वाटी गूळ, एक वाटी तीळ असे हे सामग्री घेतलेली आहे. याच्यापासून आपल्याला बनवायचं आहे छानशी रेसिपी मकर संक्रांतीसाठी स्पेशल. पहा, मकर संक्रांतीला आपण तिळाचे गुळाचे लाडू बनवतो, आपण ही वेगळी काहीतरी बनवूया आणि तिळगुळापासून वेगळंच आपल्याला बनवायचं आहे स्पेशल मकर संक्रांतीसाठी. पहा, मग आता आपण बनवायला घेऊ. एक वाटी गूळ आहे, एक वाटी तीळ आहे. पहा, आता आपण कढई घेऊन गॅसवर एक वाटी तीळ घातलेला आहे, छान खमंग भाजलेला आहे आणि तिळामध्ये छान असा गुणधर्म आहे. खूप आपल्याला खायला ते छान लागतातच आहे, पण त्याच्यामध्ये असा गुणधर्म आहे की प्रोटीन आहे, फायबर आहे, विटामिन आहे आणि मिनरलसुद्धा आहे आणि खायासाठी ते तर खूप उपयोगी तर आहेच आहे, पण हृदयाच्या स्वास्थ्यासाठी तीळ खूप छान आपल्याला उपयोगी पडतो. ॲलर्जीसाठी, ॲसिडिटी झालं तरीसुद्धा हा तिळाचा उपयोग आपल्याला छान होतो. आपण हे तीळ छान भाजून घ्यायचे आहे. खमंग भाजल्यानंतर आपल्याला पुढची कृती करायची आहे. पहा, छान मी घोळून घेतलेले आहे कढईमध्ये आणि असा पदार्थ तुम्हाला आवडेलच असा मी करणार आहे मकर संक्रांतीसाठी स्पेशल. पहा, तुम्हाला असा पदार्थ आवडला तर खमंग भाजून झालेला आहे छान मस्त. आता आपण हे एका बाजूला तीळ काढून घेऊ आणि तीळ हे वजन नियंत्रित करण्यासाठी पण आहे. मी तीळ आता काढून घेतलेला आहे. आपल्याला घालायचा आहे गूळ. गूळ घातल्यानंतर छान असा हलवायचा आहे. बारीकच गॅस ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. त्याच्यात आपलं आता आपण घालून घेऊ एक चमचा पाणी. एकच चमचा पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातल्यानंतर गुळाचा पाक जास्त होईल आणि तो आपल्याला तिळामध्ये म्हणजे पाण्यासारखा होईल, जास्त घट्ट होणार नाही. म्हणून आपल्याला पाणी एकच चमचा घालायचं आहे आणि चांगलं हे खडे विरघळेस्तपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी रेसिपी होणार आहे, हाताला चटके न लागता. पहा, आणि आता आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये एक चमचा तूप. तूप घातल्याने आपल्या रेसिपीला चांगली चकाकी तर येतेच, पण खायलाही सुंदर लागते आणि छान चव देते. म्हणून आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे आणि आपले ते मिश्रण चांगलं होईल आणि चिटकणार नाही दाताखाली आपल्याला गूळ आणि तीळ, म्हणून आपल्याला छानपैकी एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. मैत्रिणी पहा, ही रेसिपी खूप खमंग होणार आहे आणि तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छानपैकी. पहा, हे असं झालेलं आहे आणि असे पाण्यामध्ये आपली पाहायचं आहे आपल्याला गोळी करून आणि पहा मस्त गोळी झालेली आहे. अशी गोळी झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचे आहे तीळ. पहा मंद गॅसवरच केलेला आहे मी पाक. आता आपण एक वाटी तीळ थोडे थोडे घेऊन असे घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि छान असा हलवून घेऊ. पहा मी सगळे आता घालून घेते, पहिले थोडे घातलेले आता सगळे घालते आणि छान त्या पाकामध्ये आपण घोळून घ्यायचे आहे, म्हणजे सगळ्या तिळाला पाक लागेल आणि आपली रेसिपी. परत मी थोडासा आता गॅस लावून घेतलेला आहे तीळ घातल्यानंतर. आता आपल्याला वाट्या घ्यायच्यात, वाट्यामध्ये छान तूप लावून घ्यायचं आहे आणि तूप लावल्यानंतर आपल्याला ते मिश्रण ह्या डब्बीच्या साहाय्याने, डब्बीलाही तूप लावून घेतलेलं आहे पहा मी. आणि डब्बी ही महत्त्वाची आहे याच्यामध्ये, डब्बी तर खूपच काम करते कारण आपल्या हाताला चटके देत नाही ती. पहा आपण एक एक चमचा असं वाटीमध्ये घालून घेऊ आणि ह्या डब्बीचा चमत्कार पहा तुम्ही, छान डब्बीनी आपल्याला असं फिरवत राहायचं आहे, त्याच्यामुळे आपली वाटीमध्ये शेप पण येईल त्या रेसिपीला, चांगली गुळपापडी म्हणून असं आपण म्हणू त्याला, आणि चांगला शेप पण येतोय आणि पातळ असं होतं ते. आणि हे असे सगळे करून घ्यायचे आपल्याला वाटीमध्ये घालून आणि 15 मिनिटं थंड करायला ठेवायचं आहे. डब्बीच्या साहाय्याने करायचं आहे, हाताला चटके बसणार नाही. पहा मैत्रीण, तुम्हाला असं आवडत असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणी, तुम्ही प्रेम तर मला छान भरभरून देतच आहे, पण असं करून पहा माझ्या रीतीने तिळगुळाचा पदार्थ खूप छान लागणार आहे, तुमच्या हाताला चटके बसणार नाही आणि हा पदार्थ दिसायलाही खूप छान दिसतो. पहा झालेला आहे गूळ पापडी करूनही झालेली आणि मी थोडेसे लाडूही त्याच्या वळलेले आहेत आणि आपल्याला थंड झालेले आहे. 15 मिनटं वाटी मी थंड करून घेतले. चमच्या साहाय्याने आपण फक्त अशी वर करायची आहे आणि वर केल्यानंतर काढून घ्यायची आहे. तिला काही वेळ नाही लागत, 15 मिनटं ठेवायचं आहे थंड करायला आणि अशा सगळ्या गुळपापड्या आपल्या तयार झालेल्या आहे. पहा किती छान रीते दिसतंय आणि डब्बीचे चमत्कार आहे, आपल्याला हाताला चटके लागणार नाही. छानच झालेले आहे गुळपापड्या आणि लाडूही छान मी करून घेतलेले आहे. तुम्हाला आवडलं तर लाडू करा किंवा तुम्ही अशा गुळपापडी करून बघा हाताला चटके न लागता. पहा सुंदर झालेले आहे.
तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, मस्तपैकी मला कमेंट करून सांगा कसं वाटलं तुम्हाला हाताला चटके न लागता डब्बीच्या साहाय्याने केलेले हे गुळपापडी. पहा मस्तच होणारी आहे. आता मी तुम्हाला दाखवते कशी आहे ती. आणि डब्बी तर आपण वापरणारच आहोत, कारण आपल्या हाताला चटके नाही लागत. आणि मी आता तुम्हाला तोडून दाखवतो. पहा कसे छान कुटकनी त्याचा कुटका मोडतोय. चिवट झालेली नाही आहे, चांगली खुसखुशीत आणि खमंग झालेली आहे. आणि तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता अशी, आणि करून पहा अशी तुम्हाला. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमचं प्रेम असेच भरभरून राहू द्या. आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, तुमच्या परिवाराला सुद्धा हार्दिक शुभेच्छा. बाय मैत्रिणींनो.